नमस्कार, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या रेसिपीमध्ये. आज आपण करणार आहोत भरलेलं वांग किंवा तुम्ही याला Masala Vang देखील म्हणू शकता. आता इथे वांग करण्याकरता इथे मी घेतलेले आहेत 5 ते 6 वांगी. वांगी आपल्याला स्वच्छ असे धुवून छान असे कट करून घ्यायचे आहेत. आता Masala Vang म्हटलं की सर्वजण अशा प्रकारेच वांग कट करतात. इथे मी उभा आणि आडवा कट देऊन असं 2 ते 4 फोडींमध्ये हे वांग कट केलेलं आहे आणि थोडे थोडे देठ देखील याचे कट केले आहेत. आता वांग काळं पडू नये याकरता इथे मी साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ टाकून हे वांगी असेच पाण्यामध्ये डीप करून ठेवणार आहे. आता आपण तयार करणार आहोत मसाला. याकरता इथे मी साधारण मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे खोबऱ्याचा किस आणि घरातील घरगुती मसाले. इथे धना पावडर, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट या प्रकारे मसाले इथे मी वापरणार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आहे. आता मी जे मसाले वापरलेले आहेत ते घरगुती आहेत आणि तिखटाला देखील जास्त आहेत, त्यामुळे मी एक एक चमचा याप्रमाणे तिखटाचं प्रमाण ठेवलेलं आहे. यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे मीठ ॲड करत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये मी कोणत्याच प्रकारचं पाणी किंवा तेल वापरलेलं नाही. छान असा मसाला एकत्र करून झाला की आपण सर्व मसाला वांग्यांमध्ये भरणार आहोत. आता सर्व मसाला वांग्यांमध्ये भरताना तो व्यवस्थितपणे आपल्याला भरायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे. इथं सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून झाल्यानंतर एवढा मसाला शिल्लक आहे. आता पॅन छान असा गरम झाला की यामध्ये 3 ते 4 चमचे तेल छान असं गरम झालं की तुम्ही यामध्ये जिरं किंवा मोहरी टाकू शकता. पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी ते टाकलेलं नाही. फक्त यामध्ये कढीपत्त्याचीच फोडणी दिलेली आहे. आता कढीपत्ता छान असा तडतडला की सर्व वांगी आपल्याला व्यवस्थितपणे या तेलामध्ये सोडायची आहेत. एक एक करून व्यवस्थित आपण हे वांगी यामध्ये सोडले की आपल्याला साधारण 1 ते 2 मिनटं वांगी अशीच तेलामध्ये वाफलून घ्यायची आहेत. इथे मी 1 ते 2च मिनटं ही वांगी व्यवस्थितपणे वाफलून घेतलेली आहेत. आता याला छान असं तेल सुटलेलं आहे. जो मसाला शिल्लक राहिलेला होता तो मसाला आता आपण यामध्ये टाकणार आहोत आणि नॉर्मल याला फ्राय करणार आहोत.
हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत फ्राय झाला की पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण याला आणखीन 1 ते 2 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. आता यामध्ये जो मसाला आपण तयार केला होता त्यात जे काही पाणी शिल्लक आहे ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता पुन्हा एकदा याच मसाल्यामध्ये आपण ही वांगी आणखीन 2-3 मिनटं शिजवून घेणार आहोत आणि तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता इथे मी साधारण 1 ग्लास पाणी या अंदाजे यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता आपल्याला इथे मस्त असे वांगी शिजवून घ्यायचे आहेत. वांगी पटकन शिजतात आणि वाफेवरती देखील लवकर शिजतात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी चाकू टाकून पाहत आहे की आपली वांगी शिजलेली आहेत की नाही. इथे सर्व वांगी मी चेक केली आहेत आणि सर्व वांगी मस्त अशी शिजलेली आहेत आणि भाजीचा सर्व सुगंध इथे दरवळत आहे. छान अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला हे Masala Vang किंवा भरलेली वांगीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.